जमीन संपादन जितक्या लवकर तितक्या लवकर जालना जळगाव रेल्वे मार्ग पूर्ण होईल, रावसाहेब दानवे. अर्थसंकल्पाचे दानवेंकडून स्वागत, सध्याच्या लोकप्रतिनिधींवर टोला. आज दिनांक 4 बुधवारी रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जळगाव रेल्वे मार्गासाठी आवश्यक असलेले भूसंपादन जितक्या लवकर पूर्ण होईल तितक्या लवकर हा महत्वाकांक्षी रेल्वे प्रकल्प प्रत्यक्षात येईल, असा विश्वास माजी केंद्रीय मंत्री व भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केला. ते आज जालन्यातील भाजप कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. दानवे म्हणाले की जालना बदनापूर सिल्लोड मार्गे रेल्वे मार्ग प्रस्तावित असून अनेक ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. संबंधित भागात जमीन खरेदी विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे भूसंपादनाची प्रक्रिया वेगाने पूर्ण झाल्यास रेल्वे मार्गाचे काम तातडीने सुरू होऊ शकते. या प्रकल्पासाठी अर्थसंकल्पात तब्बल 5,800 कोटी रुपयाची आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे कामाला आता गती मिळेल, असा विश्वास दानवे यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारच्या या अर्थसंकल्पात सर्व क्षेत्रासाठी पुरेशी तरतूद करण्यात आल्याने त्यांनी या अर्थसंकल्पाचे स्वागत केलं. सध्याच्या लोकप्रतिनिधींना कॉरिडॉर कळतो की नाही याबाबत शंका दानवे. यावेळी बोलताना रावसाहेब दानवे यांनी जिल्ह्यातील सध्याच्या लोकप्रतिनिधींवर अप्रत्यक्षपणे टीका केली. ते म्हणाले, मुंबई नागपूर समृद्धी महामार्गालगत कॉरिडॉर उभा राहू शकतो, मात्र जिल्ह्याचे संसदेत प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींना कॉरिडॉर म्हणजे काय हे कळते की नाही याबाबत मला शंका आहे. त्यांनी एकदा माझ्याजवळ येऊन बसावे, असा टोला त्यांनी खासदार कल्याण काळे यांना लगावला. दरम्यान या अर्थसंकल्पामुळे जालना जिल्ह्यासह मराठवाड्याच्या विकासाला चालना मिळेल, असा विश्वास व्यक्त करत दानवेंनी केंद्र सरकारच्या धोरणाचे समर्थन केले.
जळगाव हा रेल्वे मार्ग 167 किलोमीटरचा आहे. तो जालना, बदनापूर, भोकरदन आणि सिल्लोड चार विधानसभामधून जातोय. आणि जो काही अजिंठ्याचा घाट आहे त्या घाटातून टनेल जाणार आहेत आणि 7,106 कोटी रुपये त्याला खर्च येणार आहेत. 5,000 5,500 काहीतरी आता तरतूद केलेली आहे. आता भूसंपादन चालू आहे. शेतकऱ्यांच्या ज्या जमीन जातात त्या ठिकाणी सरकारने आता त्या ठिकाणच्या खरेदीला बंदी केलेली आहे आणि भूसंपादन जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हा रेल्वे मार्ग होईल, यामध्ये काही शंका नाही. आणि मला असं वाटतं की अनेक अच्छा, त्या रेल्वेचं म्हणतात, रेल्वेचे 7 कॉरिडॉर होते आणि प्रामुख्यानं मी असले बसेला असल्यामुळे माझं सतत लक्ष होतं की नागपूर मुंबई नागपूर मुंबई नागपूर, आणि मंत्र्याला मी रस्त्यावर नेलं होतं. 7 मध्ये आपला प्राधान्य होतं. आता ती बाजू मांडणाराच माणूस त्याला हे समजतं की नाही हे समजत नाही, त्याला एक कॉरिडॉरच समजतं की हे समजत नाही. त्यांनी एकदा येऊन माझ्याशी चर्चा करावं. खरं म्हणजे मी आता फिरतोय, सगळा मतदारसंघ पायाखाली घातला झेडपीच्या महापालिकेच्या निमित्तानं. मला लोकांनी अनेक ठिकाणी म्हणलंय निवडणुकीचा परिणाम आहे की दानवे साहेब, तुम्ही पराभूत नसते झाले तर अनेक कामं मार्गी लागले असते. तुम्ही नंतर लोक म्हणत असतात, पण हा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर मलाही थोडं वाटलं की आत्ता जे 7 कॉरिडॉर झाले त्यामध्ये आपला मुंबई नागपूर हा कॉरिडॉर हा समृद्धी महामार्गाच्या मध्ये जी जागा आहे त्यातून नक्कीच झाला असता याची मला स्वतःला खात्री आहे.